पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, अन्यथा मंत्रिमंडळाला स्वस्थ बसू देणार नाही, असा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं दिला आहे.
सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं आणि पुरामुळं ग्रामीण भागात अक्षरशः हाहाकार माजला आहे. गावोगाव पाण्याखाली गेल्यानं शेतमालाचं मोठं नुकसान झालं असून जनावरं सैरावैरा धावत सुटली आहेत. शेतकऱ्यांची पिकं वाहून जाऊन होत्याचं नव्हतं झालं आहे. मात्र प्रशासन केवळ कागदोपत्री पंचनामे करून थातूरमातूर उपाययोजना करत असल्याचा आरोप करत प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं करण्यात आली. याबाबतचं निवेदन जिल्हा प्रशासनामार्फत राज्य सरकारकडं सादर करण्यात आलं. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, वडकबाळ, कवठे परिसरात माकप आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन पाहणी दौरा करण्यात आला.
एकर ऊस आता पाण्याखाली गेलेला आहे. आमचे बंधूचे वगैरे सगळे धरून ह्या एरियामध्ये 150 ते 200 एकर सगळं ऊस, सोयाबीन, कांदा सगळं पाण्यात गेलेलं आहे. मला शासनानं एवढंच विनंती आहे की पाणी उतरल्यावर आता लवकर शासन येऊन इथं पंचनामा करावं आणि योग्य ते नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच विनंती आहे.
शेतकरी जो अभी सध्या नहीं, ये हेक्टरी 1 लाख की मागणी है किसान सभा की.
एक एक हेक्टर में 50,000 मांग रहे ना वो? 1 लाख की मागणी.
अब ऐसा निवेदन भी है, जो विविध पीक है, ऊस है, कांदा है, उडीद आहे, भुईमुग आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, फुल शेती आहे, फळबाग आहे, हे सब पीक अभी कैसा थोडक्यात सोलापूर जिल्हा जलमय व्हायचं आहे. मागील 25 साल 30 साल का रेकॉर्ड ब्रेक व्हायचं आहे. आज
आता अजून परिस्थिती बिकट होणार का याच्यापेक्षा?
त्याच्यापेक्षाही भयानक परिस्थिती दिवसेंदिवस भयानक होणार आहे, कारण ह्या वर्षी हवामान खात्याचा अंदाज चुकीचा आहे आणि तो चुकीचा ठरल्या कारणामुळं महाराष्ट्रामध्ये कधी ना ह्या वेळेला एवढं पर्जन्यमान झालेलं आहे की भूगर्भ पूर्णपणे भरलेला आहे.
आणि बांधावर थांबून बघतो की शेतकऱ्यांनी आपली वेदना, आपला दुःख या ठिकाणी मांडला. डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखी या ठिकाणी त्यांनी व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत. जवळजवळ सर्व हे आसपासच्या गावाला मिळून 250 एकर जमिनीचा ऊस हा पाण्याखाली गेलेला आहे. शेतकरी रडतो या ठिकाणी. अजून सुद्धा प्रशासन बांधापर्यंत पोहोचत नाही. फक्त प्रशासन ऑफिसमध्ये बसून आणि आपल्या कार्यालयामध्ये बसून त्या निर्णय घेत आहे, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर तो प्रशासन पोहोचत नाही. तर या शेतकरी परमेश्वर या ठिकाणी बोलतात की सर्व येऊन आमचे पंचनामे झाले पाहिजे आणि जो नुकसान झालंय आम्हाला ते नुकसान मिळायला पाहिजे. ही शेतकऱ्याची वेदना आहे. म्हणून माझा सोलापूरच्या प्रशासनाला, माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, प्रांतांना विनंती आहे की तुम्ही बांधापर्यंत पोहोचा.
हेलिकॉप्टर घेऊन जावा किंवा काय यंत्रणा घेऊन जावा, परंतु त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करा. इतक्याच सांगायची किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी विचारण्यासाठी शेतकऱ्यांचे बांधावर पोहोचलेली आहेत. पाणी वाढतं या ठिकाणी, अजून पाण्याची पातळी या ठिकाणी वाढ.
या शिष्टमंडळात माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली विल्यम ससाणे, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, दीपक निकंबे, सुलेमान शेख, जावेद औटी, वसीम मुल्ला, अप्पाशा चांगले आदींचा सहभाग होता.